मी डॉक्टर बी एन थोरात आज दुधापासून खवा कसा तयार करायचा याविषयी माहिती सांगणार आहे. तर प्रथमतः खवा म्हणजे काय, तर खवा हा द्रवरूप दूध आहे, त्या दुधापासून खवा तयार करायचा. यामध्ये एक्सेस जे मॉइश्चर आहे ते आपल्याला रिमूव्ह करायचे आणि हे आपण हीट डेसिकेशनने काय करतो का करू शकतो. तर खव्याचे तीन प्रकार आहेत. एक आहे पिंडी खवा की जो आपण पेढा आणि बर्फी बनवण्यासाठी वापरू शकतो. त्याचबरोबर दुसरा आहे धाप खवा की ज्याचा वापर आपण गुलाबजामुन बनवण्यासाठी करू शकतो. आणि तिसरा आहे हा दाणेदार खवा की ज्याचा वापर आपण कलाकंद बनवण्यासाठी करू शकतो. तर इथे मी हा जो पिंडी खवा बनवलेला आहे की ज्याचा वापर कशासाठी करायचा हा हे मी पुढे सांगणार आहे. तर हा पिंडी पिंडी खवा तयार करण्यासाठी मी लागणारं साहित्य आहे की मी दोन लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे, हे इथं आहे. त्याचबरोबर म्हशीचं दुधानंतर आपल्याला जी काही खवा बनवण्याची प्रोसेस कंप्लीट करायची यासाठी नॉन स्मोकी फायर घेऊन तुमचा एल पी जी जो काही गॅस असेल त्याच्यावरती कंटिन्युअस बॉइलिंग करायची आणि ही बॉइलिंग केल्यानंतर खवा तयार झाला हे कसं ओळखणार आहे, तर द्रवरूप दूध हे सॉलिडमध्ये रूपांतरित होतं. त्याचबरोबर त्याची जे पेस्टी कन्सिस्टन्सी येते आणि हा पहा एकमेकांना स्टिकीनेस येतो, हे तुम्ही पाहू शकता, हे स्टिकीनेस आलेला आहे. तर हा स्टिकीनेस येतो, त्याचबरोबर कन्सिस्टन्सी सुद्धा काय होते बदलते आणि जो पांढरा रंग आहे त्याच्यापेक्षा थोडासा वेगळा हा काय होतो तुमच्या खव्याला कलर येऊन जातो. तर हा खवा मी पिंडी खवा बेस्ट प्रोडक्ट म्हणून पेढा बनवण्यासाठी त्याचबरोबर बर्फी बनवण्यासाठी वापरणार आहे. तर अशा पद्धतीने हा फायनल प्रोडक्ट तयार झाला आणि फायनल झालेला प्रोडक्ट हा तुम्ही वेगवेगळ्या इंडियन डिशेस बनवण्यासाठी घरी वापरू शकता. धन्यवाद.